नमस्कार, Knowledge Basket India परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि या सगळ्या गोष्टी, हे जे अन्नपदार्थ आहेत हे लिटरली अक्षरशः सर्वांना माहिती हवेतच. हा जो व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, म्हणून शेवटपर्यंत बघत राहा. दैनंदिन जीवनात आपण बऱ्याच गोष्टी, बरेच अन्नपदार्थ खातो, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की काही अन्नपदार्थ असे आहेत जे आपण चुकीच्या स्वरूपात आणि चुकीच्या प्रमाणात खाल्ले तर ते आपल्या जीवावर बेतू शकतं, आपला मृत्यू देखील होऊ शकतो. आणि या गोष्टी स्त्री म्हणून देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि एक माणूस म्हणून सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपल्या नेहमी वापरात असलेले हे पाच कुठले पदार्थ कुठल्या स्वरूपात आणि किती प्रमाणात खाल्ले तर आपल्याला हार्मफुल आहेत हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. या व्हिडिओद्वारे चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. या अन्नपदार्थांमध्ये पहिला नंबर लागतो तो म्हणजे हिरव्या बटाट्यांचा. आता तुम्ही जर बाजारात जात असाल, भाजीवाल्याकडे जात असाल तर तुम्ही बघितलंच असेल की बटाटेसुद्धा वेगवेगळ्या रंगाचे असतात. काही गडद पिवळे असतात, काही फेंट पिवळे असतात, तर वेगवेगळ्या रंगाचे असतात. याच्यामध्ये पिवळाच असतो पण शेड वेगळी असते, परंतु काही बटाटे हे हिरवटसुद्धा दिसतात. काही अर्धा भाग हिरवा झालेला दिसतो तर काही पूर्ण बटाटा हिरवा आहे असं तुम्हाला दिसतं. तर हे जे हिरवे बटाटे आहेत ना ते आपल्यासाठी अतिशय घातक आहेत. म्हणजे या हिरव्या बटाट्यामध्ये दोन घटक असतात, ते म्हणजे क्लोरोफिल आणि सोलेनेस. यातला क्लोरोफिल हा घटक आपल्याला माहिती आहे, तो घातक नाही आहे, परंतु सोलेनेस हा जो घटक आहे हा आपल्यासाठी अतिशय घातक आणि न्यूरोटॉक्सिक आहे. म्हणजे हा खाल्ल्यानंतर आपल्याला चक्कर येणं, डिझी वाटणं, उलट्या होणं, तसंच सिव्हिअर केसमध्ये कोमामध्ये जाणं किंवा मृत्यू होणंसुद्धा संभव आहे. आणि म्हणूनच मला तुम्हाला इथे प्रकर्षाने सांगायचं आहे की हिरवे बटाटे जर तुमच्या किचनमध्ये असतील किंवा चुकून तुमच्याकडून ते आणले गेले असतील, मिस्टरांनी आणले असतील किंवा कुणी आणले असतील तर ते लगेच किचन बाहेर टाका किंवा डिस्कार्ड करा. बाहेर फेकतानाही अशा ठिकाणी फेकू नका की कुठल्याही सजीवाच्या ते संपर्कात येतील आणि ते त्याच्याकडून सेवन होतील. म्हणून असे बटाटे लगेचच डिस्कार्ड करा आणि अशा बटाट्यांचा वापर करू नका. एका संशोधनाप्रमाणे जवळपास अर्धा किलो किंवा साडेचारशे ग्रॅमपर्यंत असा बटाटा जर आपण खाल्ला तर आपला मृत्यू ओढावू शकतो. आता दुसरा पदार्थ म्हणजे जायफळ. रिसेंटली मी एक व्हिडिओ बघितला, ती मुलगी समोर दाखवत होती की तुम्ही जर जायफळ पावडर रात्री पाण्यात टाकून प्यायलात तर तुम्हाला लगेच झोप येईल आणि झोपेच्या गोळ्या तुमच्या बंद होतील. परंतु असे कुठलेही सल्ले तुम्ही ऐकू नका. आणि Knowledge Basket India च्या व्ह्युअर्ससाठी मला हे खास सांगायचं आहे की आपल्या परंपरेमध्ये किंवा आपल्या संस्कृतीमध्ये जायफळ हे अतिशय कमी आणि मसाल्याच्या स्वरूपात वापरलं जातं. इवन पुरणामध्ये पण जेव्हा आपण जायफळ टाकतो ना, ती अतिशय चिमूटभर टाकतो आणि खूप सारं पुरण असल्यामुळे ते तिथे डायल्यूट होऊन जातं. आता हे जायफळ जे आहे ना, याच्यामध्ये मायरिस्टिसिन नावाचा एक ॲक्टिव्ह घटक असतो जो आपल्या मेंदूवर परिणाम करतो आणि म्हणून झोप येते. परंतु हा जर खूप प्रमाणात गेला तर मग याचे साईड इफेक्ट्स किंवा याची टॉक्सिसिटी शरीरामध्ये होते आणि जायफळाची जी टॉक्सिसिटी असते ती लगेचच म्हणजे एका तासात दिसायला लागते. याच्यामध्ये तुम्हाला चक्कर आल्यासारखं, सगळं भिरभिरल्यासारखं किंवा वेडावल्यासारखं देखील होऊ शकतं. म्हणजे आपण हवेत तरंगतोय किंवा डोकं चालत नाही आहे अशा पद्धतीने, आणि सिव्हिअर केसमध्ये ही टॉक्सिसिटी अगदी प्राणघातकसुद्धा ठरू शकते. एका स्टडीमध्ये, एका केस स्टडीमध्ये एका सतरा वर्षाच्या मुलीने पन्नास ग्रॅम जायफळाची पावडर वापरून मिल्कशेक बनवला आणि तो प्यायल्यानंतर ती सिव्हिअर टॉक्सिसिटीची शिकार बनली. इतकंच काय तर एका सदतीस वर्षीय महिलेने फक्त दहा ग्रॅम जायफळ पूड खाल्ल्यानंतर तिला देखील टॉक्सिक सिम्पटम्सना सामोरं जावं लागलं. आणि म्हणूनच जायफळ आपले कोरं कधीही आपण खात नाही. परंतु मेडिसिन म्हणून जर तुम्हाला डॉक्टरांनी किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांनी ते प्रिस्क्राईब केलं असेल तर तितक्या प्रमाणात ते तुमच्यासाठी हार्मफुल नाही. आणि म्हणूनच मसाल्याच्या स्वरूपात किंवा स्वयंपाकात चिमूटभर जायफळ वापरणं हे तुमच्यासाठी घातक नाही. परंतु जर तुम्ही औषधाच्या स्वरूपात किंवा कुठली होम रेमेडी म्हणून हे यूज करत असाल तर ते घातक आहे किंवा अशा वेळी खूप सतर्क राहून आणि सगळे फॅक्टर्स लक्षात घेऊनच आपण या गोष्टी सेवन केल्या पाहिजे. तिसरा अन्नपदार्थ म्हणजे कडवे बदाम. आता बदाम दोन प्रकारचे असतात, एक असतात गोडसर बदाम आणि दुसरे असतात कडवे बदाम. बऱ्याचदा भेसळ केली जाते आणि गोडसर बदामांमध्ये काही कडवे बदाम देखील असू शकतात. म्हणूनच बदाम चवीने तुम्हाला कडवे लागले तर ते तुम्ही लगेचच थुंकून टाका, त्याचं सेवन करू नका. कडव्या बदामांमध्ये हायड्रोजन सायनाइड नावाचा विषारी घटक असतो आणि त्याची आपल्याला टॉक्सिसिटी होऊ शकते. अगदी तुम्ही जर खूप कृश असाल, खूप पातळ असाल, अशक्त असाल, शिडशिडीत बांध्याच्या असाल आणि तुम्ही जर अगदी थोडेसे जरी हे कडवे बदाम खाल्ले पाच सहा किंवा लहान मुलांनी हे असे पाच सहा जरी बदाम खाल्ले तरी याची टॉक्सिसिटी होऊ शकते. आणि याचा जर प्रमाण वीसपेक्षा जास्त, पंचवीसपेक्षा जास्त जर आपल्या पोटात एका वेळेला गेलं तर हे प्राणघातक देखील ठरू शकतं. आणि म्हणूनच मुलांची बुद्धी वाढावी, मेमरी वाढावी यासाठी मुलांना जर तुम्ही बदाम देत असाल ना तर ते चांगल्या गुणवत्तेचे, चांगल्या क्वालिटीचे किंवा चांगल्या ब्रँडचे त्यांना खायला द्या. पुढचा घटक म्हणजे न शिजवलेला राजमा. आता हा जो लाल, पिंक, पर्पलिश कलरचा राजमा असतो ना, हा कच्च्या स्वरूपात अतिशय प्राणघातक आहे. अगदी पाच सहा राजमे देखील खूप प्राणघातक आहेत किंवा टॉक्सिक आहेत आपल्यासाठी. राजम्यामध्ये लेक्टिन नावाचा विषारी घटक असतो, म्हणून एफ डी ए सुद्धा न शिजवलेला राजमा रेकमेंड करत नाही. इवन अर्धवट शिजवलेला जो राजमा असतो ना तो सुद्धा अतिशय हार्मफुल आहे. अर्धवट शिजवलेल्या राजम्यामध्ये कच्च्या राजम्यापेक्षा पाच पट जास्त लेक्टिन नावाचा घटक असतो आणि म्हणूनच राजमा जर तुम्हाला खायचा असेल ना तर आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ धुवून खूप छान शिजवून अगदी मऊसर पुरणासारखा शिजल्यानंतर राजमा तुम्ही भाजी बनवा आणि खा. परंतु राजमा अर्धकच्चा किंवा कच्चा बिलकुल खाऊ नये. आता पाचवा आणि शेवटचा घटक म्हणजे ब्राऊन राईस. मला माहिती आहे हे ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल आणि तुमच्या भुवया देखील उंचावल्या असतील. आता राईस घातक कसा आणि त्यातल्या त्यात ब्राऊन राईस आपल्याला टॉक्सिक कसा हे आपण बघणार आहोत. आता तांदळामध्ये आर्सेनिक नावाचा घटक असतो, तो येतो कुठून हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तांदळामध्ये त्यातल्या त्यात ब्राऊन राईसमध्ये आर्सेनिक नावाचा घटक जास्त असतो. प्रत्येक पीक उगवण्यासाठी शेतामध्ये रसायनं फवारली जातात आणि या रसायनामधून आर्सेनिक त्या पर्टिक्युलर धान्यामध्ये येत असतं. त्यातल्या त्यात तांदूळ जो आहे तो या शेतामधून या मातीमधून आर्सेनिक नावाचा घटक जास्त शोषून घेतो. हा त्याचा एक गुणधर्म आहे आणि म्हणूनच हा जो आर्सेनिक आहे हा आपल्यासाठी हितकारक नाही, तो आपल्यासाठी हार्मफुल आहे. कारण आर्सेनिक हा आपण सतत घेतला, याचा कंटेंट कुठल्या ना कुठल्या मार्गाने जर आपल्या शरीरात गेला तर आर्सेनिक शरीरात साठून राहतं आणि आर्सेनिक जे आहे हे कार्सिनोजेनिक म्हणजे फ्युचरमध्ये भविष्यात कॅन्सर होण्यासाठी आर्सेनिक हा एक घटक कारक आहे आणि म्हणूनच आर्सेनिक कार्सिनोजेनिक असल्यामुळे हा ब्राऊन राईस खाणं टाळावं. आता राईस जसं की व्हाईट राईसमध्ये सुद्धा आर्सेनिक असतं, पण ब्राऊन राईसच्या प्रमाणात तुलनेने ते कमी असतं. त्यामुळे भाताला आपण सेफली कसं खाऊ शकतो? भाताला सेफली खायचं असेल तर त्याला आधी छान दोन ते तीन तास म्हणजे तांदळाला पाण्यामध्ये भिजत ठेवा. त्यानंतर चार पाच वेळा स्वच्छ धुवा, ते पाणी डिस्कार्ड करा आणि त्यानंतर तुम्ही भात शिजवून खाऊ शकता. अशा प्रकारे जर आपण भात खाल्ला तर त्यातला आर्सेनिक हा घटक कमी होतो आणि तो आपण सेफली खाऊ शकतो. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता एक विनंती करते, तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात आजूबाजूला असलेले कुठले पदार्थ, कुठले अन्नपदार्थ हार्मफुल आहेत, घातक आहेत हे माहिती आहे, कुठल्या स्वरूपात किती प्रमाणात घातक आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा. म्हणजे आपल्या इतर व्ह्युअर्सना, इतर कमेंट्स वाचणाऱ्या व्ह्युअर्सना देखील अजून घटक समजतील की जे आपल्यासाठी हार्मफुल आहे.
I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.